नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi9च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे, रमजान महिन्यातील आजच्या शेवटच्या शुक्रवारी संभलमध्ये छतांवर तसंच रस्त्यांवर नमाज अदा करण्यास पोलीस प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव बंदी घातली आहे. मशिदी आणि ईदगाहांमध्ये पारंपरिक पद्धतीने नमाज अदा करण्यावर मात्र कोणतेही निर्बंध नाहीयेत असं पोलीस अधिकाऱ्यांनी गुरुवारी स्पष्ट केलं. दरम्यान रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर संभलमध्ये सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त राखण्यात आलाय. न्यायालयाच्या आदेशावरून संभलमधील जामा मशिदीचं सर्वेक्षण सुरू झालं असताना गेल्या वर्षी 24 नोव्हेंबरला मोठी दंगल उसळली होती. यात 4 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पोलिसांकडून संभलमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. रमजानमधील अखेरच्या शुक्रवारच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आणि शांतता समितीमध्ये नुकतीच बैठक झाली. शुक्रवारी छतांवर नमाज अदा करता येईल का अशी विचारणा यावेळी झाली. त्यावर संभलचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीश चंद्रा यांनी सांगितलं की मशिदी आणि ईदगाह इथे पारंपरिक पद्धतीने नमाज पढण्यास हरकत नाही, परंतु छतांवर मोठ्या प्रमाणात भाविक जमा झाल्यास दुर्घटना होऊ शकते, त्यामुळे तिथे नमाज अदा करण्यास परवानगी नाही असं ते म्हणाले. वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीने रस्त्यावरील नमाजासही बंदी असेल. रस्त्यावरील नमाजावर अनेक वर्षांपासून बंदी आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यानंतरची बातमी आहे, गुढीपाडव्याचं निमित्त साधून नागपुरात येत असलेल्या पंतप्रधान narendra modi यांच्या स्वागताची जय्यत तयारी भाजपने केली आहे. ते प्रवास करणार असलेल्या 30 किलोमीटरचा मार्ग आणि 47 चौक सजवले जाणार आहेत. मोदी तब्बल 12 वर्षानंतर रेशीम बागेतील स्मृती मंदिरास भेट देणार आहेत. तिथे भेट देणारे ते पहिलेच पंतप्रधान ठरतील. त्यामुळे संघ स्वयंसेवकांमध्ये सुद्धा उत्साह संचारलाय. गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून पंतप्रधान नागपूर दौऱ्यावर येत आहेत. यापूर्वी 16 सप्टेंबर 2012 रोजी narendra modi स्मृती मंदिरात गेले होते. त्यावेळी ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरसंघचालक के.एस. सुदर्शन यांच्या अंत्यदर्शनासाठी ते आले होते. त्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत तसंच narendra modi यांच्यासह भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि अन्य नेते त्यावेळी आले होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तेव्हा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षात पंतप्रधान मोदी यांचा दौरा ऐतिहासिक मानला जातोय. माधव नेत्रालयाच्या इमारतीचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. संघाच्या निमंत्रणावरून ते येत आहेत. आगमनानंतर ते थेट रेशीम बागेत जातील. भाजपचे भिन्न भिन्न मोर्चे आघाड्यांकडून चौका चौकात विविध राज्य संप्रदायाच्या परंपरेनुसार वेशभूषा करून त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. यानंतरची बातमी आहे, गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाचा दिवस आता 2च दिवसांवर येऊन उभा आहे. त्याआधी सोन्याच्या दरांनी महागाईची गुढी उभारली आहे, ज्यामुळे मराठी नवीन वर्षाआधीच ग्राहकांच्या खिशाला आता मोठा फटका बसणार आहे. जागतिक तसंच देशांतर्गत सराफ बाजारात सोन्याच्या किमती कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीये. गुरुवारी राजधानी दिल्लीत सोन्याच्या दरांनी 91,000 रुपयांची पातळी ओलांडली. यामुळे आता ग्राहकांना प्रति 10 ग्रॅम खरेदीसाठी 91,050 रुपये मोजावे लागतील. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या किमतीत भरमसाठ वाढ झाली असून पुढेही दरवाढीचा ट्रेंड सुरू राहील असा विश्लेषकांचा अंदाज आहे. यामागची प्रमुख कारणं म्हणजे सर्वप्रथम जागतिक पातळीवर आर्थिक अनिश्चितता कायम आहे, तर अनेक देशांमध्ये महागाई दिवसेंदिवस वाढतच आहे. तसंच भूराजकीय तणाव वाढत असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणांमुळे व्यापार युद्धाचा धोका सुद्धा वाढलाय. यानंतरची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. शिवसेनेत फूट पडून आज 3 वर्ष उलटली आहेत, तरी ठाकरे गट आणि शिंदे गटातील धुसफूस अद्यापही कायम आहे. दिवसेंदिवस हा संघर्ष वाढतच चाललाय. हे सर्व सुरू असताना आता ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांनी sanjay raut यांनी आपल्याला फोन केल्याचा दावा केलाय. sanjay raut ठाकरे गटात खुश नाही, आपण नाईलाजाने उद्धव ठाकरेंसोबत राहतोय, एकनाथला सांगा माझ्याबद्दल मनात काही काळं ठेवू नका, असाही दावा नरेश म्हस्के यांनी केलाय. उद्धव ठाकरेंनीच एकनाथ शिंदेंना सर्वात जास्त ताकद दिली, पण त्यांना अशी ताकद देऊ नका, हा माणूस घात करेल असं सांगणारी माणसंच आज त्यांच्यासोबत ठाण्यात वावरत आहेत. ठाण्यात राहणाऱ्या अनेक आमदार खासदारांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की साहेब, हा माणूस चांगला नाही, त्याची नियत चांगली नाही, तो कधीही तुम्हाला धोका देईल, असं खासदार sanjay raut म्हणाले होते. संजय राऊतांच्या या वक्तव्यानंतर खासदार नरेश म्हस्के यांनी पलटवार केलाय. eknath shinde यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर sanjay raut रोज मला फोन करत होते, तसंच ही बंद मूठ उघडली तर तुम्हालाच भारी पडेल असा इशारा सुद्धा नरेश म्हस्के यांनी sanjay raut यांना दिलाय. यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन लवकरच भारतात येणार आहेत. रशिया युक्रेन युद्धानंतर हा त्यांचा पहिलाच भारत दौरा असणार आहे. पंतप्रधान narendra modi यांनी गेल्या वर्षी रशिया दौऱ्यादरम्यान पुतीन यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी पुतीन यांना भारत भेटीचं आमंत्रण दिलं होतं, जे आता त्यांनी स्वीकारले. मात्र अद्यापही त्यांच्या भेटीची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. या दरम्यान भारत आणि रशियामधील संबंध आणखी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा होणार आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा रशियाच्या अध्यक्षांचा पहिलाच भारत दौरा असणार आहे. यानंतरची बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. बातमी आहे IPL संदर्भात. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये सामना रंगला होता. या सामन्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सच्या संघाच्या हाती IPL 2025 मध्ये पहिला विजय लागलाय, तर सनरायझर्स हैदराबाद संघाच्या नशिबी पहिला पराभव मिळालाय. लखनौ सुपर जायंट्सच्या संघाने सनरायझर्स हैदराबादला 5 विकेट्सने पराभूत केले.
लखनौ सुपर जायंट्सचा सलामीवीर फलंदाज मिचेल मार्श याने 31 चेंडूंमध्ये 52 धावा केल्या, तर निकोलस पुरन याने संघासाठी 26 चेंडूंमध्ये 70 धावा केल्या. रिषभ पंत आणखी एकदा या सामन्यात फेल ठरला. 15 चेंडूंमध्ये 15 धावा करून बाद झाला. डेव्हिड मिलर नाबाद राहिला, तर अब्दुल समदने संघासाठी कमालीची फलंदाजी शेवटच्या षटकांमध्ये केली आणि संघाला विजय मिळवून दिला. हैदराबादचा पुढील सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणार आहे, तर लखनौ सुपर जायंट्सचा पुढील सामना पंजाब किंग्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. आजच्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, पण अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेणार आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.